नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आता आले इकडच्या मळ्यामध्ये, म्हणजे गुलाबाच्या मळ्यात आले. घरी स्वयंपाक वगैरे सगळं आवरून आले आणि इकडच्या मळ्यात ना तुकडा खुडायचा आहे. आणि इथं मग घरी म्हटलं चला घरी धुणं धुवायचं, तर मग इथं टाकी एक, तर मी इथं तिथं धुणं धुवायला आले, बघू शकता. तर इथं धुण्यासाठी आलेले आहे मी. तर ना इकडं नव्हते आणायचे कपडे धुवायला, पण मिस्टर सकाळी थांबायला तयारच नव्हते, कारण मिस्टर बोलले की मग आम्हाला वांज काढायची, म्हणजे गणपत भाऊ आणि मिस्टर दोघं जण ना गुलाबाची वांज काढणार होते आणि मला तुकडा खुडायचा होता. तर म्हणजे मी एकटीच नाही खुडणार आहे, पण त्यांची वांज ना थोडीशी राहिली काढायची आणि मग त्याच्यानंतर तिघं पण तुकडाच खुडणार आहे. तोपर्यंत म्हटलं चला धुणं धुवून घेऊ. आणि घरचं सगळं काम आवरलं होतं, मग धुण्याचंच राहिलं होतं, तर म्हटलं मळ्यातच घेऊन जाऊ, म्हणजे आपलंवालं काम होतं, निथरून पण राहतं. तर सकाळी मग भक्ती अवधूतचं आवरून दिलं आणि मग इकडं आले. आणि मोकळी मोठी टाकी एक अशी एकदम मोठी टाकी गेलेली इथं. तर तिथल्या ज्या आजूबाजूच्या ज्या बाया आहे ना त्या पण तिथेच धुणं धुत्या आणि मी पण आले मग इथं धुवायला. तर सकाळ ते पाऊस पडल्यामुळे ना कपडे खूप मातीचे चिखलाचे होऊन जाते. वावरामध्ये पण थोडं जरी गेलं ना तर लगेच चिखलाचे कपडे होऊन जाते, त्याच्यामुळे ना कपड्यांना मोकळंच पाणी लागतं. आणि इथं ना नळी चालू असल्यामुळे मग मला धुणं धुवायला चांगलं वाटायचं, कारण घरी ना टिपड्यामधून पाणी उपसून घ्यायचं, धुवायचं. त्याच्यामुळे मग म्हटलं आता आज जरा इथं जाऊन पाहू, पटपट इथं धुणं धुवून घेऊ आपण. तर आता धुणं झालेलं आहे आणि धुणं इथं गाडीपाशी ठेवलं आहे आता मी. आणि चपला बुटं घासून काढले घरून, चपला बुटं खराब झाले चिखलाचे. आणि आता चालले मी वावरात तुकडा खुडायला. तर मिस्टर गेले केव्हाचे. मी इथं ना कसं मोकळं पाणी होतं, म्हटलं चला आता इथं धुणं धुवून घेऊ, म्हणजे स्वयंपाक वगैरे करून आले. आणि आम्हाला उपवास आहे आज एकादशी, आजीला आणि मला. आणि दादूचा डब्बा आणि ते मी करून आले. म्हणून आता चालले वावरामध्ये. धुणं जेवढं सकाळी लवकर झालं तेवढं काम आवरल्यासारखं वाटतं, नंतर खूप कंटाळा येतो. म्हणून मी चला आता मी घेते तुकडा खुडून. तुकडा खुडायला लागले मिस्टर तिकडे वांज काढून राहिले, गणपत भाऊ वांज काढते आणि तुकडा जो आहे तो मी खुडून घेते आता. कारण आता पहिल्यापासून सुरुवात करते. तर आता गणपती जवळ येत आहे, त्यामुळं मग आता तुकड्याला पण थोडासा डिमांड राहील. पण बघा ना तुकडा एकदम कमी पडलेला आहे, कारण ना आपण झाडं होण्यासाठी जास्तीत जास्त तुकडा तोडून टाकलेला आहे, म्हणजे लवकर तोडलेला आहे. त्यामुळं झाडं महत्त्वाचे, तुकडा काय फुलं आपले कधी ना कधी चालूच होणार आहे. पण मग जर झाडावर फुलं किंवा कळी ठेवली ना मग झाड व्यवस्थित होत नाही. आणि तर आम्हाला झाड व्यवस्थित करायचं, त्यामुळं तुकडा हा डेलीचाच खुडायचं काम चालू आहे आमचंवालं. तर जो बारीक आहे तो पण आज थोडा कळी मला काढून घ्यायचा आहे. तर म्हटलं चला आता जेवढा आहे तेवढा काढून घेऊ. आणि मिस्टर आणि ते वांज काढत होते, पण ते पण आता बोलले का आम्ही पण तुकडा खुडून घेतो. आणि आपलं डेलीचं हेच काम आहे आता. तुकडा काही थोडे दिवस खुडायचा, जेव्हा मोठे झाडं होतील मग तेव्हा परत मग दांडीचे फुलं खुडायला लागतात, तेव्हा काही तुकडा राहत नाही.
तर 3-4 दिवसापासून जिप्सी पण नाही खुडलेला. जिप्सीचा माल चांगला आहे, पण गणपती जवळ आले तर मिस्टर बोलले की गणपतीमध्ये थोडंसं बरं राहील माल, तर त्याच्यामुळं मग आम्ही जिप्सो काढला नाही आहे. नाही तर जिप्सो आम्हाला आज खुडायचा होता. इथून गेल्यावर जिप्सो खुडायचाच होता, पण मग भाव बी नाही आहे त्याला आणि मार्केट पण नाही आणि त्याच्यानंतर त्याला मागणी पण नाही आता 2-3 दिवसापासून, त्याच्यामुळे आम्ही तो खुडलाच नाही आहे. तर खुडू म्हटलं चला, तर आता एवढा तुकडा खुडून आता पटपट घेतो आम्ही.
नाही नाही हे
मग मी तुकडा खुडू का? तुम्ही वांज काढी त्या?
हा, एवढा 4-5 गाड्या राहिल्या, एवढा पूर्ण करतो.
ती काय त्या दिवशी पटापट खुडला होता, मग 3 गल्ल्या पटापट जात्या तुकड्याच्या.
हा, पण काही पडला, हे पण काम महत्वाचं आहे. ते वांज पाय वरची ताकद शेंडा तुकडा काही पडला ना तर त्याचं त्या वांजवर ग्राफ्ट केलंय ना, डोळ भरले थोडक्यात. मग ते आहे बा अशी वांज निघते बा, त्याचा डोळ इथं भरेल हे झाड खूप.
मला पहिले वांज कळत ना ते बघ गणपत भाऊ, मी नवीन चालते ना त्या टायमाला.
तिकडं बाय इथं ना ही वांज होती काडी, हिच्यावरती इथं डोळ भरला फुलांचा आणि मग हे झाड मस्त स्ट्रॉंग झालं. पण इथून खाली वांज आहे ना, मग त्याला हे फुटतं, याचं काहीच काम नाही. जर हे नाही काढलं ना तर त्याचे खूप काटे तयार होतात आणि त्याचे काटे खूप डेंजर आहे. मग ते झाड वाकले वाजनाने त्याला.
मला पहिले वांजाचा आणि गुलाबाचा फरक कळत नव्हता बरं का, मग यांनी शिकवलं तसं, यांनी सगळे कामं शिकवले मला.
मी लय वेळा कामं शिकलो तुलाच काय.
तसं नाही, गुलाब आणि ते झाड सारखंच वाटायचं. मी नाही का ना गुलाबाच्या ते खालची पत्ती का ते शूट फुटे कधी कधी काढून काढून टाकायची पॉलीहाऊसमध्ये.
गणपत इकडं डावणी आहे, म्हणजे इथून पुढे इथं आहे ना थोडंसं आहे ना, इथले कॉक दोन बंद करून आहे ना, इकडं थोडं पाणी जास्त लवकर ओलं होतं बाय.
काय
इथली पत्ती अजून गळू राहिली आता इकडून डावणी
पिवळी का बरं पडली पत्ती? हा ना, गुलाब असा खास नाही फुटला आहे वयस का बरं काय माहिती.
बुडात. अरे निसर्गाच्या पुढं काहीच करू शकत नाही. निसर्गाचा समतोल बिघडतो तो फक्त मानवामुळं, त्याला कारणीभूत मानवाचे.
नाही तर किती नवीन गुलाब असा ते नाही, नवीन पत्ती किती भारी पाहिजे असं म्हणते मी.
हा
आणि झाडं काय काय नाही काने काने हा ना हो, ते काने काने.
मागं हवा होती जास्त, मागं वावधन फुटलं होतं ना, वावधन आलं होतं ना, हवा होती माहिती.
बरं चला काढा बांध, मी जाते तुकडा खुडायला.
घ्या तुकडा खुडून चला सर सर, भूक लागली बरं का, 11 वाजले. माझं म्हणलं वांज काढून.
तर वांज काढून झाली होती, 2-1 गल्ल्या राहिल्या होत्या, पण मग तुकडा पण महत्त्वाचा होता आणि आम्हाला घरी पण जायचं होतं लवकर, कारण गणपत भाऊन त्यांना जेवण करायचं होतं. ते बोलले का तुकड्याच खुडून घेऊ पटपट, म्हणजे मग घरी जायला मोकळा. आणि तुकडा पण मग जाताना घरी नेता येतो आणि स्टोअरला व्यवस्थित ठेवता येतो. तर म्हटलं चला आता तुकडा खुडून घेऊ आणि मग घरी जाऊ. तर तिघांनी 3 बादल्या घेतल्या आहे. आणि आम्ही काय करतो म्हणजे एक एक गल्ली घेते, जे समोर ज्या 2 गल्ल्या दिसते ना त्या सरळ न्यायच्या, 2 एकदम शेवटपर्यंत न्यायच्या खाली आणि परत 2 वरती आणायच्या, म्हणजे आपला गरका पण वाचतो आणि काम पण पटपट होतं. नाही तर एकच गल्ली घेऊन जायची, मग परत दुसरी गल्ली वरती आणायची. दमाईपेक्षा आम्ही म्हणजे एका खट्टी 6 गल्ल्या होत्या आमच्या तिघायच्या.
माझ्या दोन, त्यांच्या दोन, गणपत भाऊच्या दोन, अशा सहा गल्ल्या गुलाबाच्या तुकड्याच्या एक खटी होत्या. त्याच्यामुळे आम्ही काय करतो, डायरेक्ट दोन दोन गल्ल्या नेतो. असं आमचं काम चालू राहतं. आणि गुलाब थोडासा जाम वाटतो, त्याच्यामुळे मिस्टर पण मग थोडीशी काळजी करत होते की याला चांगल्या प्रकारे खाणं, खत, पावडरी सोडायला लागल. म्हटलं मी ठीक आहे, म्हटलं चला, थोडंसं त्रास काढायच लागतो की ते आपण नाही म्हटलं तर आपण जसं लहान बाळाला झाल्यापासून त्याला सांभाळ करतो किंवा त्याच्या काही गोष्टी व्यवस्थित करायला, तसं गुलाबाचं पण आपलं एक हे जास्त बाळाचाच एक प्रकार राहतो, त्याचं पण व्यवस्थित आपल्याला संगोपन करायला लागतं, लहान असं पासून तर मोठ्यापर्यंत. म्हणजे मोठे झाल्यावर पण झाडांची काळजी घ्यायला लागते, पण तेव्हा कसे फुलं झाडं एकदम निब्बर शूट होऊन जातं, त्याच्यामुळं काही टेन्शन नसतं. पण जोपर्यंत कवळे झाडं किंवा छोटे झाडं आहे ना, त्यावर काळजीची. आणि ना हो, हवा सुटली होती खूप, त्याच्यामुळं आमचे भरपूर असे झाडांची नुकसान झाली आहे. हवा सुटल्यामुळं ते झाडं पूर्ण काही काही काने पडले, काही शूट तुटून गेले, असं पण झालेलं आहे. झालं आता पिशव्या भरल्या, आता गाडी का घेऊन जायचं आहे. चला आता तुकडा आणून ठेवला, आता आम्ही घरी जातो. अजून फराळ करायचं आहे एकादशीमुळं. अजून एक पिशवी मिस्टर आणते. तर चला आता घरी आले आणि आता खिचडी खाऊन घेते.